भारतीय सौर राष्ट्रीय पंचांगाप्रमाणे हिंदू नववर्षाला आरंभ झाला आहे. शालिवाहन शके 1942 सुरू झाले असून यंदाचे संवत्सरनाम शार्वरी आहे. सूर्य जेव्हा मेष राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर पंचांग सुरू होते. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. भारत हा देश पौराणिक कथा, ऐतिहासिक वास्तू, चैतन्यमय परंपरा, प्राचीन संस्कृती, पुरोगामी विचार यासह विविधतेत एकता असलेला देश आहे. हिंदू धर्म आणि संस्कृती यांना भारतात खूप महत्त्व आहे. आपल्याकडे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशी चार युगे मानली गेली आहेत. आपल्याकडे चार वेद, 18 पुराणे सर्वश्रेष्ठ मानली गेली आहेत. सध्या कलियुग सुरू आहे. कलियुग नेमके किती वर्षाचे आहे, त्याची किती वर्षे सरली आहेत, विष्णुपुराणात याबाबत काय उल्लेख आढळतो, जाणून घेऊया. कलियुगाची इतकी वर्षे सरली. महाभारतानंतर श्रीकृष्णाने काही काळ द्वारकेत व्यतीत केला. श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीनंतर कलियुगाला प्रारंभ झाला असे सांगितले जाते. कलियुगाच्या एकूण वर्ष 4,32,000 मानली गेली आहे. यापैकी 5,121 वर्ष संपली असून 4,26,879 वर्ष शिल्लक आहेत, असा उल्लेख यावर्षीच्या पंचांगात आढळतो. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुगात माणसे शेकडो वर्ष जगत असत. मात्र कलियुगात माणसाचे सरासरी आयुर्मान 70 ते 80 वर्ष झाले आहे. कलियुगाची वर्षे सरतील तसे माणसाचे आयुष्यमान घटत जाईल असे विष्णुपुराण सांगते. कलियुगाच्या अखेरच्या टप्प्यात माणसाचे आयुर्मान 20 वर्षाचे असेल असे सांगितले जाते. धर्मगुरू आणि विवाह. विष्णुपुराणातील उल्लेखाप्रमाणे कलियुगाच्या उत्तरार्धात धूर्त, लबाड व्यक्ती बुद्धिमान आणि धर्मात्मा मानले जाईल. वेद, शास्त्र यांचे पालन कोणीही करणार नाही. धर्मगुरू आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी लोकांचा वापर करून घेतील असे सांगितले जाते. विवाह केवळ एक करार किंवा तह असेल. एकमेकांबद्दल असलेला समर्पण भाव निघून जाईल. कुटुंब व्यवस्थेसाठी नाही तर केवळ एक करार म्हणून विवाह केले जातील असे काही उल्लेख विष्णुपुराणात आढळतात. पाण्याचा अभाव. कलियुगाच्या अखेरच्या टप्प्यात ऋतुचक्र हळूहळू समाप्त होत जाईल. विविध प्रकारचे आजार, रोग, व्याधी यामुळे माणसे त्रस्त होऊन जातील. जमीन नापीक होत जाईल. पिकाचा नाश होईल. नदी, तलाव निर्जल होतील. पाण्याच्या एकेका थेंबासाठी नागरिक व्याकुळ होतील. पाण्याचे स्रोत आटत जातील. पाण्यासाठी झगडे होतील. आत्महत्याचे प्रमाण वाढेल असे संकेत विष्णुपुराणात देण्यात आले आहेत. मानवतेची दरी रुंदावेल. कलियुगाच्या उत्तरार्धात ज्या व्यक्तींकडे पैसा, धनदौलत नसेल अशी माणसे अपवित्र, बेकार मानली जातील. ज्या व्यक्तींकडे पैसा मुबलक प्रमाणात असेल त्या व्यक्ती गुणी समजल्या जातील. कायदा, न्याय हा केवळ पैशाच्या जोरावर केला जाईल. मानवतेची दरी रुंदावत जाईल. क्षुल्लक कारणासाठी खून पाडले जातील असे काही अंदाज विष्णुपुराणात आढळतात असे सांगितले जाते. वास्तविक पाहता यातील काही गोष्टी आजच्या काळातही घडत असल्याचे आपल्याला दिसून येते. कलियुग श्रेष्ठ युग.
शेती नापीक होऊन पिकांचा नाश झाल्यामुळे अन्नाचा तुटवडा भासेल. त्यामुळे फळे, कंदमुळे खाण्याचे प्रमाण वाढेल. आळसाचे प्रमाण वाढेल. स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाईल, असे विष्णुपुराणात नमूद असल्याचे सांगितले जाते. मात्र कलियुग हे श्रेष्ठ युग मानले गेले आहे. कारण सत्ययुगात 10 वर्षे तप केल्यानंतर पुण्यप्राप्ती होत असे. त्रेतायुग, द्वापारयुगात एक वर्ष तपश्चर्या केल्यावर पुण्य मिळत असे. मात्र कलियुगाच्या उत्तरार्धात अखेरच्या टप्प्यात प्रामाणिकपणे मनापासून एक दिवस जरी देवाचे नामस्मरण केल्यास पुण्य मिळेल, असे महर्षी व्यास यांनी सांगितल्याची मान्यता आहे.